नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेमध्ये आपल्याला वेगळंच वळण पाहायला मिळणार आहे. तर येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला खूपच सुंदर असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. फायनली सरू मुंबईत येणार आहे आणि मुंबईत आल्यानंतर पुढे काय घडतं हे सगळं पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण पाहतो की गावात सरूला चाहूल लागलेली असते की कमळीवरती खूप मोठं संकट आलं आहे आणि ते संकट आलं आहे कामिनीमुळे. त्यामुळे सरूला काहीही एक करून तिच्या लेकीला वाचवायचं असतं, कारण शेवटी तिचं आईचं मन असतं, कोणी आई आपल्या लेकराला संकटात बघू शकत नाही. तर आता तिला मुंबईला जाण्याकरिता दुसरा कोणताही पर्याय नसतो. त्यामुळे सरू आता एक टेम्पो पकडते आणि सरळ टेम्पोतून मुंबईत येते. खूप दिवसानंतर ती मुंबईला आलेली असते. मुंबई पूर्णपणे बदललेली असते. आधीसारखं या मुंबईत काहीच राहिलेलं नसतं. सरूला कुठे जावं, काय करावं काहीच कळत नसतं. ती पूर्णपणे चलबिचल झालेली असते. तिथल्या नवीन लोकांना पाहून तिचा जीव घाबराघुबर झालेला असतो. उलट गावात गावाकडची माणसं किती चांगली या गोष्टीची जाणीव तिला क्षणाक्षणाला होत असते. सरूला मात्र खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. इतक्या मोठ्या शहरामध्ये आपल्या लेकीला कसं शोधावं हेच तिला कळत नसतं. कारण कमळी कुठे राहते, कोणत्या कॉलेजमध्ये शिकते हे तिने विचारलेलंच नसतं आणि त्याला तिला बालाजीचा नंबरसुद्धा पाठ नसतो. तिथे असणारा एक जण तिची मदत करायला तयार नसतं. ती प्रचंड तहानलेली असते आणि तिला तहान लागलेली असते, भूक लागलेली असते, काही करून खावासं वाटत असतं. पण मुंबईत कोणीही काही तिला तिचं ऐकत नसतं आणि तिची मदत करत नसते. ती पूर्णपणे व्याकुळ झालेली असते. ती व्याकुळ होऊन टपरीवरच्या एका दुकानदाराला पाणी मागत असते, म्हणून तो काय तिला पाणी द्यायला तयार नसतो आणि तेवढ्यातच लांबून ऋषी तिला पाहतो. तो लगेच तिच्या जवळ येतो. ऋषी तिच्या जवळ येतो. तो बोलतो, ही तर गावाकडची साधी भोळी बाई वाटते. तो बोलतो, ताई तुम्ही, मी तुमच्यासारखं काहीतरी खायला आणतो असं म्हणत असतो. साईडला असणाऱ्या वडापावच्या गाडीवरचा वडापाव घेतो आणि सरूला देतो. सरू बोलतो, नको नको, याची काहीही गरज नाही. तेव्हा ऋषी बोलते, काकी ओ घ्या ओ, तुम्हीसुद्धा मला माझ्या आई समानच आहात, घ्या, असं समजा तुमचा मुलगाच तुम्हाला देतो, माझ्यासाठी घ्या. आणि अशा प्रकारे तो आता सरूकडे खूप हट्ट करू लागतो, खूप फोर्स करू लागतो. सरूला देखील कळून चुकलेलं असतं की ऋषी किती चांगला मुलगा आहे, त्यामुळे ती वडापाव स्वीकारते आणि खाऊ लागते. ती बका बका तो वडापाव खात असते आणि तिला बघताच ऋषीला कळालेलं असतं की तिला खूप भूक लागलेली होती. तो बोलतो, काकू तुम्हाला किती भूक लागली आहे आणि तुम्ही नाही का म्हणत होता? तेव्हा सरू तो पूर्ण वडापाव संपवते आणि बोलते, बाळा धन्यवाद, तुम्हाला खायला दिलंस आणि नाही म्हणजे मुंबईमध्ये कोणीच कोणाचं नसतं असं मी ऐकलं होतं, पण तू मात्र खूप चांगला माणूस आहे. तुझ्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण होऊ दे, तुझ्या मनामध्ये जे असेल ना तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे. ऋषीलासुद्धा सरूची मदत करून खूप छान वाटलेलं असतं, पण त्याला हे माहीत नसतं की सरू ही कमळीची आई आहे.
त्याला ते साधारण खेडेगावातली बाई वाटत असते. ही जी भोळी आहे. सगळं बोलणं वगैरे झाल्यानंतर ऋषी बोलतो, काकू तुम्हाला कुठे जायचं आहे का मला सांगा, मी माझ्या गाडीतून तुम्हाला सोडतो. असं म्हणून खूप वेळ झाला आहे, तुम्ही एकट्या कुठे जाल? आणि यावरती सरू काहीच रिॲक्ट करत नाही. ऋषी बोलतो, काकू हो, मी तुम्हाला काय विचारतो आणि निसंकोचपणे तुम्ही मला सांगा, अजिबात घाबरू नका, असं समजा मी तुमचा मुलगा आहे, सांगा ना. सरू मात्र रडायला सुरुवात करते आणि म्हणते, हे बघा इथं माझं कोणीच नाही आहे, मी गावाकडची बाई आहे. जशी आता तुम्ही माझी मदत केली तशी अजून एक माझी मदत कराल का? माझ्यावरती एक उपकार कराल का? मला काम द्याल का? कारण कसं आहे ना, फुकट खायला मला अजिबात आवडत नाही. तुम्ही मला कसलंही काम द्या, मी ते करायला तयार आहे. मी स्वयंपाक करेल, भांडी घासीन, तुम्ही म्हणाल ते सगळी अगदी कामं मी करायला तयार आहे. अगदी साफसफाईचं काम देखील मी करेल. तुम्ही फक्त मला काम द्या, मला कामाची खूप गरज आहे. इथे मी खूप मोठ्या उद्देशाने आले आहे आणि त्यासाठी तर मला एक महिनाभर तरी थांबावं लागेल. माझ्या एका जवळच्या व्यक्तीला मला शोधायचं आहे आणि तिला शोधण्यासाठी ते मुंबईमध्ये मला उदरनिर्वाह करणं फार महत्त्वाचं आहे आणि त्या उदरनिर्वाहासाठी मला कामाची गरज आहे. साहेब मला काम द्या, कारण कसं आहे ना की चार पैसे उराशी असले ना की मला बरं पडेल, सगळं कसं सोपं जाईल. तेव्हा ऋषी बोलतो, काकू तुम्ही एक काम करा, माझ्या घरी चला आणि घरातली जी काही कामं असतात ना ते तुम्ही करा, त्याचा तुम्हाला पगारसुद्धा मिळेल, 2 टाईमचं जेवायलासुद्धा मिळेल, तुम्ही येणार का माझ्या घरी? पण सरूला मात्र भीती वाटत असते. तिला वाटत असते की ऋषी हा फ्रॉड तर नसेल ना, तिला फसवत तर नाही ना. तेव्हा ऋषी बोलतो, काकू माझ्यावरती विश्वास ठेवा, तुमच्यासारखे माझ्या घरात कितीतरी लोकं आहेत आणि आमच्याच घरात राहतात, काम करतात आणि मजेत जगतात. तुम्हाला जितके दिवस राहायचं तितके दिवस तुम्ही राहा आणि मग तुम्ही तुमच्या गावी जाऊ शकता, तुमचं उद्दिष्ट पूर्ण झाल्यावर. आणि सरूला त्याचा सच्चेपणा म्हणजे त्याचं ते भोळेपणा आवडलेला असतो. ठीक आहे आता साहेब. आणि अशा प्रकारे आता ऋषी तिला स्वतःच्या घरी घेऊन जातो. ऋषी आता सरूला घरी घेऊन जातो. सरू आता घरी येते आणि घर पाहून तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती म्हणते, साहेब अहो हा तर खूप मोठा बंगला आहे, या घरामध्ये राहणं मला जमणार नाही. सगळे मात्र तिथेच बसलेले असतात, ब्रेकफास्ट करतात. नयनतारा बोलते, ऋषी ही बाई कोण आहे? तू कोणाला घरी उचलून घेऊन आला आहेस? मला मान्य आहे तुला समाजसेवा करायला खूप आवडते, पण असं कोणालाही मी घरी घेणार नाही. आपल्या घरचे काही रूल्स आहेत, सिक्युरिटीच्या रिझनमुळे मी कोणालाही आपल्या घरी असं घेऊ शकत नाही, कारण माहिती आहे ना आपण मोठी माणसं आहोत, कोणाचा काय इरादा असेल काही सांगता येत नाही. तेव्हा ऋषी बोलतो, आई अगं माझ्यावरती विश्वास ठेव, ह्या काकू आहेत ना त्या गावाकडच्या आहेत, फक्त यांना खरंच कामाची गरज आहे, फक्त एक महिनाभर इथे राहतील आणि परत निघून जातील, त्यांना खरंच कामाची गरज आहे, आपण देऊया ना काम मॉम प्लीज. आणि ते असं म्हणते, त्यांना जेवण करायला खूप आवडतं, त्यांना खूप सुंदर आणि टेस्टी असं जेवण बनवता येते, एकदा तू त्यांच्या हातचं खाऊन तर बघ. नयनतारा बोलते, पण तू यापूर्वी त्यांच्या हातचं कधी खाल्लं आहेस का? ऋषी बोलतो, तसं खाल्लेलं नाही, पण त्यांच्या बोलण्यावरून वागण्यावरून असं जाणवतं की त्यांच्या हाताला खूप सुंदर चव असणार आहे, कारण त्याचं मनच इतकं चांगलं आहे.
नयनतारा बोलते, ठीक आहे बेटा, जर तुझी इच्छा असेल तर मी ठेवून घेतो यांना, पण पुढे मागे जर काय झालं तर याची सगळी जबाबदारी तुझी. बोल, तू यांची जबाबदारी घ्यायला तयार आहेस का? ऋषी बोलतो, ठीक आहे, जर यांच्याकडून काही चुकलं तर त्याची सगळी जबाबदारी माझी आहे, पण काही दिवसासाठी मला जर काही गडबड जाणवली तर लगेच मी यांना कामावरून काढून टाकेल. बोल, तुला मंजूर आहे? तेव्हा ऋषी बोलतो, ठीक आहे ठीक आहे. ऋषी एक काम करते, त्यांना स्टाफ क्वार्टरमध्ये घेऊन जाते आणि तिथे त्यांनी राहण्याची खाण्याची सोय करते. तर ऋषी ठीक आहे मॉम बोलतो आणि साहेबांना हाक मारतो. तो बोलतो, साहेबा एक काम कर, या काकूंना त्यांची रूम दाखव. आणि कशा प्रकारे आता सरूला एक सुंदर अशी खोलीसुद्धा मिळाली असते, स्टाफ क्वार्टर मिळालेलं असतं जिथं ती राहत असते. दुसऱ्या दिवशी आपण पाहतो तर काय आपल्याला खूप मोठा ट्विस्ट बघायला मिळणार आहे प्रेक्षकांनो. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आता घडतं असं की ऋषी किचनमध्ये येतो आणि बोलतो, काकू सगळं कसं चाललंय, बरं वाटतंय ना तुम्हाला? कमळीची आई मात्र मोठ्या कढईत काहीतरी ब्रेकफास्ट बनवत असते. ऋषी बोलतो, बघा काकू, तुमचं काम आटपलं की तुम्ही जाऊन तुमच्या नातेवाईकांना शोधू शकता, काहीच हरकत नाही आहे. तर आता सरू बोलते, धन्यवाद साहेब. ऋषी आता पुढे बोलतो, ऐका ना काकू, आज मला आळूची वडी खावीशी वाटते. तुम्ही जेव्हा बाहेर जाल ना तेव्हा मार्केटमधून आळू घेऊन या प्लीज, माझ्यासाठी आळूची वडी करा, आज माझी खूप खाण्याची इच्छा आहे. सरू हसते आणि बोलते, बाळा मी नक्कीच करेन, माझ्या मुलीलासुद्धा माझ्या हातची आळूची वडी फार आवडायची. आणि अशा प्रकारे ती आता बाजारात निघून जाते आळूची वडी पाहण्यासाठी, म्हणजे आळूची पानं आणण्यासाठी. आणि बरोबर तिथेच राजनची गाडी उभी असते. त्याला कुणाचा तरी फोन आलेला असतो. तो आता बाहेर उतरतो आणि फोनवरती बोलू लागतो आणि तेवढ्यातच गाडीच्या आरशामध्ये त्याला सरू दिसते. तो आता मागे वळतो तर सरूकडे जातो आणि जोरातच ओरडतो, गौरी तू इथे? दोघांनाही एकमेकांना बघून खूप मोठा शॉक बसलेला असतो, खूप मोठा झटका बसलेला असतो. राजन बोलतो, गौरी तू जिवंत आहेस आणि इतके दिवस तू कुठे होतीस? तुला माहिती आहे मी तुला शोधण्याचा किती प्रयत्न केला, तुला मी शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण तू माझ्या हाती लागलीच नाही. सांग ना गौरी, आपली मुलगी कुठे आहे? पण हे सगळं ऐकल्यावर गौरी आणखीनच रडायला सुरुवात करते. राजन बोलतो, सॉरी सॉरी, आपली इतक्या वर्षानंतर भेट झाली ना, म्हणून मी तुला एकदमच प्रश्नांच केलंय, तू आधी शांत हो, उभी राहा, एकदम शांत बस. आणि अशा प्रकारे साईडला असलेल्या टपरीवरती टेबलवरती दोघेही बसतात. राजन तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो आणि तेव्हा सरूच्या डोळ्यात अश्रू वाहू लागतात. ती बोलते, राजन अहो मला तुम्हाला एक खूप मोठं सत्य सांगायचं आहे. राजन बोलतो, हो अगं सांग ना, इतके वर्ष माझे कान तुझा आवाज ऐकण्यासाठी तरसलेले आहेत. गौरी बोलते, तुम्हाला माहिती आहे का, आपल्या मुलीला म्हणजे कमळीला तुमच्याच घरातल्या एका व्यक्तीपासून धोका आहे, कामिनीपासून. कामिनीने आमचा पाठलाग केला आणि तिला मला आणि आपल्या लेकीला संपवायचं होतं, पण आमचं नशीब खूप चांगलं होतं, आमच्या पाठीशी देवाची साथ होती, म्हणून आम्ही दोघी कशाबशा वाचलो आणि शेवटी एका खेडेगावात जाऊन स्थायिक झालो. आम्ही माझ्या आबांच्या घरी राहिलो. इतके वर्ष इतकं मोठं सत्य मी लपून ठेवलं, पण आता हे सत्य मला सांगावं लागलं, कारण आपल्या मुलीच्या जीवाला धोका आहे. आता तुम्हीच काहीतरी करू शकता, तिचा जीव वाचवू शकता. राजन आता गौरीला मिठीत घेतो आणि बोलतो, गौरी तू आता अजिबात काळजी करू नको, आता मी आहे ना, मी सर्व ठीक करणार. आणि अशा प्रकारे तो आता खूप मोठा निर्णय घेतो आणि तो निर्णय असा असतो तो म्हणजे कामिनी, रागिनी आणि अनिका या तिघींनासुद्धा गाफील ठेवणार आणि यांचा सत्य सगळ्यांसमोर आणणार, यांचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणणार आणि त्यांना बरोबर असा धडा शिकवणार. हे सत्य तो आता आजींनासुद्धा सांगणार असतो. राजन बोलतो, ऐक ना, ऐक ना गौरी, मला माझ्या मुलीचा फोटो बघायचा आहे, मला आपल्या मुलीचा फोटो बघायचा, मला दाखव ना तिचा फोटो. राजन बोलतो, गौरी मला माझ्या मुलीचा फोटो बघायचा, मला खरंच बघायचा, मला तिची फार आठवण येते. तेव्हा गौरी बोलते, बघा इथे नाही आहे, खरं तर कालच मी या शहरात आले आणि एक खूप भला माणूस मला मिळाला, तो मला त्याच्या घरी घेऊन गेला. राजन चिडतो आणि म्हणतो, बोलतो गौरी, अगं तुला काही कळत नाही का, मुंबईमध्ये माणसं चांगली नसतात. तेव्हा गौरी बोलतो, मला ठाऊक आहे, पण तो माणूस खूप चांगला आहे, त्याच्या घरातली लोकंसुद्धा खूप चांगले आहे आणि माझं सगळं सामान तिथेच आहे. राजन बोलतो, तू एक काम कर, तू तिथेच थांब, कारण तू जर का आपल्या घरी आलीस तर कामिनीला संशय येईल आणि त्यांचा खरा चेहरा समोर येणार नाही. त्यामुळे तू एक काम कर आणि तिथेच थांब आणि पुन्हा मला उद्या भेट आणि उद्या येताना माझ्या लेकीचा फोटो घेऊन ये, नक्कीच घेऊन ये. तर आता माझ्या लेकीचं नाव काय? तेव्हा गौरी बोलते कमळी. आणि हे ऐकून राजेला संशय येतो, ही तर कमळी नाही आहे ना ती कॉलेजवाली. राजन बोलतो, एका कमळीला मी सुद्धा ओळखतो, तिने नुकतंच आमच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं, तीसुद्धा खूप चांगली मुलगी आहे. एक काम करू, उद्या येताना तू फोटो घेऊन ये गौरी, मी तुझी वाट बघेन. आणि अशा प्रकारे आता दुसऱ्या दिवशी ती फोटो दाखवणार आहे. पण जेव्हा राजनला कळेल की कमळी ही त्याची सख्खी मुलगी आहे, खरी मुलगी आहे, तेव्हा काय होईल हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरेल. असेच इंटरेस्टिंग भाग पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलशी कनेक्ट राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सर्वात अगोदर तुम्हाला माझ्या चॅनलवरचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद. जय गजानन माऊली.